नमस्कार, मी प्रल्हाद सोनवणे. आपण पाहतात ओमसाई न्यूज. नामदार गिरीश भाऊ महाजन फाउंडेशन आयोजित रंगरसिया गरबा कार्यशाळा दोन हजार चोवीस नवीन जैन मंदिराच्या बाजूला आनंदनगर जामनेर येथे दिनांक एक दहा दोन हजार चोवीस वेळ सायंकाळी पाच ते रात्री नऊ वाजेपर्यंत, तसेच दिनांक दोन दहा दोन हजार चोवीस वेळ दुपारी चार ते रात्री नऊ वाजेपर्यंत आयोजन करण्यात आले होते. जामनेर शहरातील सर्व माता भगिनींसाठी दोन दिवसांचा गरबा दांडिया प्रशिक्षण नाशिकच्या फेमस गरबोली गुजराती टिटोडा एक ताली, दोन ताली, तीन ताली, चार ताली तसेच विशिष्ट गुजराती पद्धतीचे ट्रेंडिंग गरबा स्टाईल इत्यादीचे मोफत प्रशिक्षण नाशिक येथील सुप्रसिद्ध S Sanjay D four academy यांनी दिले. शहरातील शेकडो माता भगिनी या प्रशिक्षणाचा लाभ घेतला. या प्रसंगी जामनेर नगरीच्या माजी लोकनियुक्त नगराध्यक्षा सौ साधनाताई महाजन, नगरसेविका सौ संध्या पाटील यांनी नामदार गिरीश भाऊ महाजन फाउंडेशनच्या वतीने महिलांसाठी आयोजित केलेल्या गरबा व दांडिया प्रशिक्षण कार्यक्रमास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याच्या प्रतिक्रिया दिल्या.
चुनरी तेरी आए हाय चुनरी तेरी चमकनी, अरे चुनरी तेरी चमकनी गुलाबी शरारा.
जो तेरी शर्ट ते लागी तने जार दी, मैं सोना हूँ मिट्टी नहीं, जो तेरी शर्ट ते लागी तने जार दी। मैं की जुत्ती ना के जद जी करे पैर ली उतार दी, मैं की जुत्ती ना के जद जी करे पैर ली उतार दी।
चुनरी तेरी, आए हाय चुनरी तेरी।
शृंगार आज घातलाय असा, दिसते मी भारी जाणू जरा मी खास. नकरवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा होतो माझा पार. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा होतो माझा पार. झाला तू आता वाईट मान वरती होते राईट, फोटो काढतो असा ज्याने होता मरण ताईट. मस्त खुशीमध्ये बायको माझी करेन फुलो फाईट, माझा होऊ दे पगार गिफ्ट करतो रिंगलाईट. नको मला चहा खारी आता जेवण करून जाय, सेलिब्रिटी तू मी तुझा पीए बनून राहीन. येणार सेल्फीसाठी क्राऊड, मला फील होणार प्राऊड. जाशील इन्स्टावर लाईव्ह आणि मी कमेंट करत पाय, करीन कष्ट माझ्या पैशाने घेणार मेकअप किट, राजा होणार मी इन्स्टाची स्टार. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा माझा तार. किती मी क्यूट किती गोड किती छान, दिसते मी भारी राजा माझा तार. चुनरी तेरी आए हाय चुनरी तेरी गुलाबी.
अतिशय सुंदर एक्सपिरियन्स. जामनेर म्हणजे लिटरली इतकं फेवरेट झालं आहे आमचं की नाशिकपेक्षाही जामनेरमध्ये एवढा उत्साह आहे आणि तो कोणामुळे सांगायचं झालं तर महाजनी सर आहेत त्यांच्यामुळे. गिरीश महाजनी सर यांचं फाउंडेशन, त्यांच्यातर्फे आम्ही इथे एक गरबा सादर केला. ही आमची टीम आहे.
Yes, hello.
So खूप मजा केली आम्ही आणि ज्यांच्या आम्ही तर्फे आलो आहोत, पप्पू सर माने जे नाशिकचे आहेत, त्यांचे मी खूप जास्त आभार मानते की त्यांनी आम्हाला ही संधी दिली आणि हे स्टेज उपलब्ध करून दिलं. महाजनी सर यांचे मी खूप खूप आहा आभार मानते. आणि खरं सांगायचं झालं तर आजपासून I love Jamner आणि तिथल्या लेडीज म्हणजे अक्षरशः प्रेमात आहे मी, प्रेमात. Thank you so much.
आणि हे हे पूर्ण Management आहे ना, हे त्यांनी वन डेमध्ये केलेलं आहे. तर खूप अ, छान एक्सपिरियन्स होता आमच्या सर्वांसाठी. म्हणजे आम्ही एक्सेप्ट नव्हतं केलं की एवढं छान आम्हाला क्राऊड मिळेल इथे आणि खूप चांगल्या पद्धतीने अ, सर्व लेडीजने पण आम्हाला कॉपरेट केलं. तर thank you so much to all, thank you.
शिकवताना काही प्रॉब्लेम आले?
अजिबात नाही. मॅनेजमेंट एवढं तगडं होतं सर, अतिशय छान. म्हणजे आम्हाला शिकवताना प्रॉब्लेम न यायचं कारण म्हणजे management. So hats off to the management.
लहान पोरांचा रिस्पॉन्स?
लहान पोरांचा बाप रे, बघायचं आहे का तुम्हाला?
Great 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 great. Okay,
okay, हळूहळू हळूहळू.
yes yes that's it that's it that's it that's it that's it that's it that's it.
अ, सर्वप्रथम उद्यापासून होणाऱ्या नवरात्र उत्सवासाठी आणि येणाऱ्या दसऱ्यासाठी सर्व सर्वांना शहरातील सर्व जनतेला शुभेच्छा. आणि अ, आनंदनगरमधील महिला मंडळांनी आयोजित केलेल्या या रसरंग या गरबा वर्कशॉपसाठी आलेल्या सर्व महिलांचं मी स्वागत करते. आणि आजच्या आणि कालच्या या गरबा वर्कशॉपला सर्व महिलांनी चांगला प्रतिसाद दिला. सगळ्या महिलांना उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण आहे. दोनशे महिलांनी आज उपस्थिती दाखवलेली आहे आणि सर्व महिलांना खूपच आनंद झाला आणि खूप छान वाटतंय. सगळ्यांना शिकायला मिळालं नवीन काहीतरी. नाशिकहून टीम आलेली आहे शिकवण्यासाठी. मग सर्व महिलांमध्ये मिळून मिसळून करायला खूप आनंद वाटला आणि माझ्या मी केल्यामुळे सर्व महिलांना आनंद झाला. त्यांचं सगळ्यांचं म्हणणं होतं, ताई तुम्ही पण या, तुम्ही पण करा. त्याच्यामुळे मी दोन पाच मिनटं केलं खरं.
असाच महिलांनी प्रतिसाद द्यावा. खूप अजून आज शंभर आल्या, दोनशे आल्या, पुढे अजून भरपूर याव्या महिलांनी. आणि घरातून चूल मूल सांभाळता सांभाळता हा एक आनंद वेगळा महिलांचा, तोही महिलांनी खूप आनंदात साजरा केलेला आहे. खूप छान वाटलं. वेळात वेळ काढून आल्यात.